नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा योजनेबद्दल जी अनेक रुग्णांना नवजीवन देत आहे. वैद्यकीय खर्चामुळे घराचा संसार कोलमडतोय? तर काळजी करू नका. महाराष्ट्र सरकारकडून मिळतोय मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी. हा निधी तुमच्या उपचारांसाठी कसा मदत करतो आणि कसा करायचा हे आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष हा जीवनदायी ठरत आहे. आता मंत्रालयात जाण्याची गरज नाही. मदत आता प्रत्येक जिल्ह्यात असलेल्या कार्यालयांमध्ये उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी ही महत्त्वाची कागदपत्रे तयार ठेवा. अर्ज, निदान व उपचारांसाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न एक लाख साठ हजारपेक्षा कमी असावे, रुग्णांचे आधार कार्ड, रुग्णांचे रेशन कार्ड, संबंधित आजारांचे रिपोर्ट, तसेच आपल्या रुग्णालयाची निधीच्या संगणक प्रणालीवर नोंद असल्याची खात्री करा. मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा फॉर्म डाउनलोड करा, तो संपूर्ण भरा, सर्व कागदपत्रे जोडा आणि आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे जमा करा. आपण आपला अर्ज ईमेल देखील करू शकता. अर्ज स्वीकार झाल्यावर तुम्ही अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहू शकता. अधिक माहितीसाठी नऊ तीन दोन एक एक शून्य तीन एक शून्य तीन या क्रमांकावर चौकशी करा. आरोग्य हेच खरे धन आहे, म्हणूनच ही योजना प्रत्येक गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं जीवन वाचू शकतं.